गगनबावडा तालुक्यात जंगली प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीबरोबरच मनुष्यहानी होण्याचं प्रमाण वाढलंय. मात्र त्याकडं वनविभागानं कानाडोळा केलाय. त्यामुळं वन्य प्राणी मानवी वस्तीकडे येऊ नयेत यासाठी वनविभागानं ठोस उपाययोजना करावी अशी मागणी गगनबावडा तालुक्यातील कोदेगावच्या सरपंच शोभा पाटील यांनी केली आहे. वनविभागानं याकडं तातडीनं लक्ष द्यावं यासाठी तालुक्यातील ग्रामस्थांसोबत आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच पाटील यांनी दिलाय. गगनबावडा तालुक्यातील कोदेगावच्या सरपंच शोभा पाटील यांनी वन्य प्राण्यांच्या मानवी वस्तीत वाढत्या वावराबाबत चिंता व्यक्त केली. वनविभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही पाटील यांनी केला. वन्य प्राणी जंगलातून शेती आणि मानवी वसाहतीमध्ये येऊ नयेत त्यासाठी वनविभागानं जंगलात पाणी आणि चाऱ्याची सोय करून द्यावी. गगनबावडा तालुक्यासाठी किती वनतळी मंजूर आहेत, किती वनतळी तयार झाली यांची माहिती नागरिकांसमोर जाहीर करावी. वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या पीक नुकसानीची भरपाई बाजारभावाप्रमाणे द्यावी. वन्य प्राणी जंगलातून बाहेर येऊ नयेत यासाठी मोठ्या चरी खोदाव्यात आणि संरक्षक सौर कुंपणही करण्यात यावं. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या व्यक्तीला तत्काळ आर्थिक मदत मिळावी. हल्ल्यात एखादा व्यक्ती मृत झाला तर त्याच्या घरातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्याची मागणी सरपंच शोभा पाटील यांनी केली. या मागण्यांसाठी गगनबावडा तालुक्यातील ग्रामस्थांना घेऊन वनविभागासमोर धरणं आंदोलन छेडण्याचा इशाराही सरपंच पाटील यांनी दिलाय.